नमस्कार, आपण पाहतात श्रीगोंदा all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. श्रीगोंदा तालुक्यात सर्व धंदे सर्व जोमात. श्रीगोंदा तालुक्यात गुंडागिरी, दादागिरी, खून, मारामारी, दरोडे, चोरी, दिवसा लूट, मटका, हातभट्टी, दारू, जुगार, वेश्या व्यवसाय, हॉटेल व ढाब्यांवर बिनधास्तपणे दारू विक्री, नोकरदार वर्गाच्या जमिनीवर ताबा करणे, गांजा, गुटखा राजरोस विकणे, वाळू तस्करी, दूध भेसळ, हनीट्रॅप, ब्लॅकमेलिंग, 40% दराने सावकारी, पैसे न दिल्यास अनुसूचित जमाती महिलांपुढे करून खोटे गुन्हे दाखल करणे असे प्रकार चालू आहेत. वरील सर्व प्रकार तालुक्यात सुरू असून बेलवंडी व श्रीगोंदा पोलीस स्टेशन बघ्याची भूमिका घेत आहे. पोलीस निरीक्षक किंवा वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना पत्रकार व नागरिक यांनी कल्पना देऊनसुद्धा ठोस अशी कोठेही कारवाई दिसत नाही. उलट तक्रार करणारे यांचे नंबर हॉटेल व ढाबेवर वाळू माफिया यांना दिले जातात. चुकून कारवाई केली तर एक तासात पुन्हा सर्व सुरू होते. रस्त्यावर अवघ्या धंदे राजरोस चालू आहेत. विशेष म्हणजे पोलीसच दोन नंबर करणारे यांचे हॉटेलवर जाऊन दारू व जेवण करीत आहेत. अनेक ढाबे व हॉटेलचे CCTV footage तपासले की ही बाब समोर येईल. तसेच श्रीगोंदा व बेलवंडी पोलीस स्टेशनमधील काही पोलिसांचे मेडिकल केले अनेक जणांचे पितळ उघडे पडेल. अवघ्या धंदा करणारे यांच्याबरोबर पोलीस फिरत असल्यामुळे गुन्हेगार यांना कायद्याची भीती राहिली नाही असे दिसते. आमदार विक्रम पाचपुते यांनी मध्ये आवाज उठवला, परंतु आता ते पण शांत आहेत. नागरिक याबाबत जनआंदोलन करणार आहेत असे समजते. तालुक्यात सर्व धंदे जोमात, प्रशासन मात्र कोमात असे म्हणणे.